मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये अरबाज पटेल ने टीम B मध्ये लावून दिलेले आहे आणि याचा परिणाम आहे ना दूरपर्यंत जाणार आहे. काय नेमकं घडलं हे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर आज किचन एरियामध्ये अंकिताताई वालावलकर, त्यानंतर वैभव, त्यानंतर अरबाज पटेल हे बोलत होते. आता यांचा मुद्दा होता तो म्हणजे अभिजित सावंत. सध्या अभिजित सावंत मोठ्या प्रमाणात बिग बॉसच्या घरामध्ये त्याच्याविषयी बोललं जाते. आता हे लोकंसुद्धा अभिजित सावंतबद्दल बोलत होते. विशेष करून अंकिताने हा मुद्दा काढला की पहिल्या आठवड्यामध्ये अ, अभिजित सावंत हा त्या निकीबरोबर जास्त बोलत होता आणि मी तिथे गेल्यानंतर अ, निकी ही माझ्याबद्दल बोलत होती की ही काय इथे आली, हिचं काय इथे काम वगैरे. तर याच्यावरती अभिजित सावंत काहीच बोलला नाही. अरे तुला तू आपल्या ग्रुपमध्ये आहेस की नाही, मग तू स्टँड घ्यायला पाहिजे माझ्यासाठी, परंतु तो स्टँड घेतला नाही. तेव्हा अभिजितचं असं होत होतं की मी त्या ग्रुपमध्ये जाऊ की ह्या ग्रुपमध्ये जाऊ, असं त्याचं इकडे तिकडे चालू होतं. आणि हां, अभिजितचं हे त्यावेळी चालू होतं की मी नेमका कुठल्या ग्रुपमध्ये जाणार. आता हे सगळं जे आहे ही अंकिता अरबाज आणि वैभवला सांगते. आता या दोघांच्या हातामध्ये अगदी अंकिताने कोलीतच दिलेलं, त्यामुळे हे दोघेसुद्धा अगदी चला आता अभिजितच्या आपण चांगले ठासूया असं म्हणून सुरुवात करतात. आता इथे अरबाज त्या अंकिताला सांगतो की हा अभिजित ना असाच आहे, याला प्रत्येक वेळी अटेन्शन पाहिजे. आता याला आमच्या टीममध्ये अटेन्शन मिळत नव्हतं, त्यामुळे तो थेट तुमच्या टीममध्ये गेला आणि आम्हाला सांगत होता की मला ना लीडर व्हायचं आहे, त्या टीमचा लीडर व्हायचा आहे आणि त्यासाठी मी काही करेन. आणि तो तिथे लीडर बनण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला हे सगळं तो डायनिंग टेबलवरती सांगत होता. आता हे सगळं अंकिताताई वालावलकर ऐकते आणि त्याच्यावरती आता बिग बॉसच्या घरामध्ये काय काय राडे होतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मला असं सांगायचं आहे की अंकिताताई वालावलकर, बघ गेल्या आठवड्यातच तुझा एव्ही दाखवला, त्याच्यावरती प्रचंड घरामध्ये तुमच्या बी टीममध्ये मोठ्या प्रमाणात गदारोळ पाहायला मिळाला. त्यानंतर सॉरी सॉरी सगळं झालं आणि हा विषय थंड झाला. आज पुन्हा एकदा तू नको तेव्हा नको त्या वेळेस आणि नको त्या सदस्यांसमोर अ, अभिजित सावंतचा मुद्दा काढला. खरं तर काहीच गरज नव्हती आणि त्याला त्याच विषयाला तू फाटा दिलास आणि त्याच्यामध्ये हे दोन जोकर उडी मारतात आणि नको ते तुला सांगतात आणि तू सुद्धा ऐकते. हा खूप जुना विषय होता, तो इथे उकरून काढलेला आहे आणि याच्यावरती आता तू तुझ्याच टीम मेंबर्सला भडकवशील किंवा काही सांगशील आणि हे वातावरण आहे ना ते सगळं दूषित करणार आहे. आणि पुन्हा एकदा तू तयार राहा हा व्हिडिओ अ, भाऊच्या धक्क्यावरती पाहायला. पण अंकिताताई ज्या पद्धतीने हे ऐकून अशी होती ना की आता बघा मी काय करते अभिजित सावंतचं, तर अशा पद्धतीचा जो काही रुबाब होता ना त्यामुळे असं दिसते की बी टीममध्ये पुन्हा एकदा भांडण पाहायला मिळणार आहे. अंकिताने थोडंसं थंड घ्यावं. अगं बाई, ते तुला उकसवत होते एवढं पण तुला कळत नाही का?
आता बघू अंकिताताई काय बोलते, त्याच्यावरती अभिजितचं रिॲक्शन काय असतं किंवा एकंदरीत टीम बीचं रिॲक्शन याच्यावरती काय असणार आहे. काय वाटतं तुम्हाला, अंकिताताई मोठा बॉम्ब फोडेल का? <laughs> काय वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. टीम बीच्या हितासाठी अंकिताने काय निर्णय घ्यावा हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.